मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांकरिता आजच्या या व्हिडिओमधून मी अतिशय महत्त्वाची आणि मोलाची माहिती मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार ऑक्टोबर महिन्यामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये देण्यासंदर्भाचा जो जी आर आलेला आहे, पण या उलट काम झालेलं आहे. मित्रांनो, सात ऑक्टोबर या दिवशी ज्या लाभार्थ्यांना एक हजार पाचशे रुपये रक्कम मिळालेली आहे आणि आठ तारखेपासून बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. काय आहे नवीन अपडेट हे जाणून घ्यायचं आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची यादी आलेली आहे. मित्रांनो, आता हे तुम्हाला यादी कुठून मिळेल, कशी मिळेल आणि तुम्हाला काय करायचं आहे, ज्या लोकांची नावं यादीमध्ये आहेत त्या लोकांना काय करायचं आहे आणि ज्या लोकांची नावे यादीमध्ये आलेली नाहीत मग अशा लोकांनी काय करायचं आहे, सगळीच माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता Raju Pawar official H one W या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर सोबतच कमेंट करायला विसरायचं नाही आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये शासन निर्णय सुद्धा आलेला आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये एवढी रक्कम जमा करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. आणि मागच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशी माहिती दिली होती, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून प्राप्त झालेल्या पत्रकानुसार शासन स्तरावर तक्रारी नोंदवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे सरकारपर्यंत ही तक्रार पोहोचलेली आहे. त्यानंतर बऱ्याचशा संघटनेने आणि संस्थेने या विरोधात आवाज उठवलेला आहे. याचीच दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून एक बैठक आयोजित करण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की उर्वरित एक हजार रुपये रक्कम तात्काळ संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावे. याविषयी जिल्हा अधिकारी सोबतच तहसीलदारांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, ज्या यादीमध्ये नाव तुमचं आहे या लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, आजपासूनच करायचं आहे. आज काय दिवस आहे मित्रांनो, आज सोमवार आहे. आजपासूनच तुम्हाला काम करायचं आहे आणि लवकरात लवकर करायचं आहे. जेवढा विलंब तुम्ही कामाला लावणार तेवढाच विलंब तुम्हाला पैसा मिळण्याकरिता सुद्धा लागू शकतो. म्हणून आतापासूनच कामाला सुरुवात करायची आहे. ज्या लाभार्थ्यांची नावे यादीमध्ये आलेले आहेत या लाभार्थ्यांनी युडीआयडी कार्ड, अपंग प्रमाणपत्र हे अपलोड करायचे आहेत. आणि ज्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये रक्कम आलेली नाही या लाभार्थ्यांना आता कसं आहे, तहसील कार्यालयामधून आता तुम्हाला उडवाउडवीचे उत्तर मिळणार आहेत, कारण तुमचंच नाव यादीमध्येच नाही तर तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार नाहीत अशी उत्तरे आता बऱ्याचशा तहसील कार्यालयामधून या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तर अशा वेळेला तुम्हाला करायचं काय आहे, जर तुमचं नाव यादीमध्ये नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, युडीआयडी कार्ड, आधार कार्ड, अपंगत्वाचं प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक आणि ज्या लोकांची यादीमध्ये नाव आहेत अशा लोकांनी सुद्धा हेच डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहेत. मग आता तुम्हाला तुमची नावे यादीमध्ये आहेत किंवा नाहीत हे कसं बघायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार विभाग असतं मित्रांनो, त्या ठिकाणी जे कोणी क्लर्क असतील त्यांच्याकडे ही यादी असते. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला अगोदर बघायचं आहे. असेल तरी आणि नसेल तरी तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत, अपलोड करायला लावायचे आहेत, ओ टी पी व्हेरिफिकेशन सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला अडीच हजार रुपये तात्काळ मिळतील. चार ते पाच दिवसात किंवा कदाचित दहा पंधरा दिवसाचा सुद्धा कालावधी लागू शकतो, कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे ऐवजी फक्त पंधराशेच रुपये आलेले आहेत. मग या योजनेकरिता लाभार्थी कोणते पात्र आहेत ते बघूया. जी लोक संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये दिव्यांग आहेत, त्यासोबतच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन, विधवा महिला पेन्शन, घटस्फोटी महिला आहेत, केंद्रीय राष्ट्र केंद्रीय इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत. जर या सर्व योजनेतले लाभार्थी दिव्यांग असतील तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकणार आहे मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत, अन्यथा तुम्हाला या योजनेतून वगळलं जाऊ शकतं किंवा सर्वसामान्य योजनेप्रमाणे तुम्हाला फक्त पंधराशे रुपयेच मिळू शकतात आणि तहसील कार्यालयामधून तुम्हाला उडवा उडवीचे उत्तर पाहायला मिळू शकतात. तर तुम्ही कोणत्या योजनेमध्ये आहात, तुमची योजना कोणती आहे, तुम्ही चाळीस टक्केहून अधिक अपंग आहात आणि तुमची योजना ही संजय गांधी योजना आहे आणि तुम्ही दिव्यांग सुद्धा आहात, तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि जी आर सुद्धा तसा आलेला आहे. या सगळ्या गोष्टी त्या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी विभाग जे असतं त्या ठिकाणी ही तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे.
तरच तुम्हाला हे अडीच हजार रुपये मिळतील, अन्यथा फक्त पंधराशे रुपयेच मिळू शकतात. तर आता वेळ आणि काळ घालवू नका आणि लवकर उठा आणि आजच कामाला लागा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याविषयी प्रतिक्रिया कळवत चला, जेणेकरून मला सुद्धा समजेल की तुम्हाला माहिती समजते किंवा नाही. कमेंट करत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल ओव्हर set करायला शिका, म्हणजे करा. बेल घंटी जे असते ना, घंटीचं आयकॉन, तिथे क्लिक करा चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, जेणेकरून वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, हा होता आजचा महत्वाचा व्हिडिओ. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला दराजा. जय हिंद, वंदे मातरम.